दिव्या देवेंद्र पवार.
कुठे?
शेतात काम करत असताना लागत होतं ऊन, देवेंद्ररावांचं नाव घेते, पवारांची सून.
देवेंद्र कुठे?
माझं नाव प्रणाली गौरव गोरे. आईने केले संस्कार, वडिलांनी केले सक्षम, गौरवरावांचं नाव घेते, आता संसार करणार भक्कम.
पेक्षा मोहक दिसते गुलाब कळी, गुलाबापेक्षा मोहक दिसते गुलाब कळी, अजय मिस्टरांचे नाव घेते हळदी कुंकू समारंभाच्या वेळी.
शुभांगी जगदीश गवते. रुसलेल्या राधेला कृष्णा म्हणतो हास, जगदीश रावांचं नाव घेते आज हळदी कुंकवासाठी खास.
शिवसेना उपजिल्हा प्रमुख जगदीश गवते व महिला वर्गाच्या लाडक्या माजी नगरसेविका शुभांगी गवते व सह आयोजक माजी नगरसेवक बहादूर बिस्ट यांच्या मार्गदर्शनाखाली ह्युमन व्हॉइस फाउंडेशनच्या माध्यमातून दिघा इलठणपाडा येथील स्थानिक महिलांसाठी हळदी कुंकू व होम मिनिस्टर फेम खेळ पैठणीचा या कार्यक्रमाचे आयोजन छत्रपती शिवाजी महाराज येथील चौकात करण्यात आले होते. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून शहर प्रमुख मनोज हळदणकर, माजी नगरसेवक सुरेश भिलारे, गगनसिंग कोहली यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांचा उपजिल्हा प्रमुख जगदीश गवते यांच्या हस्ते शाल आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुण्यांनी जगदीश गवते व शुभांगी गवते यांच्या कार्याचे कौतुक करत भावी वाटचालीच्या शुभेच्छा दिल्या.
पण हळदी कुंकू हे सौभाग्याचं लेणं असतं आणि ते कुठेही मिळत नाही. आणि ते बहादूर बिष्ट आणि जगदीश गवते आणि त्यांच्या दोघांच्या सौभाग्यवती यांनी ते मिळवून देण्याचा या विभागामध्ये प्रयत्न केला आहे. त्याबद्दल मी त्यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो, आभार मानतो. कारण शेवटी या गजबजलेल्या एरियामध्ये, विभागामध्ये तुम्हाला एकत्र करणं हे मोठ्या लोकांचं भरपूर पैसेवाल्यांचं काम असतं, परंतु हे सामान्य कार्यकर्ते आहेत, लोकांमध्ये मिसळणारे आहेत, लोकांच्या छोट्या छोट्या गोष्टीसाठी तुमच्या घरापर्यंत पोहोचणारे हे कार्यकर्ते आहेत. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे आम्ही शिवसैनिक आहोत, आनंद दिघे साहेबांचे आम्ही शिवसैनिक आहोत आणि प्रामाणिकपणे भगव्यासाठी आम्ही काम करणारे आहोत, शिवसेनेसाठी काम करणारे, हिंदुत्वासाठी काम करणारे कार्यकर्ते आहोत.
उत्साह आणि इथली वेळ आता पाहिली तर खऱ्या अर्थानं मी सांगेन की हा उत्साह आणि हे आनंद हा याच भागात मिळू शकतो. हा विकत घेतलेला आनंद नाहीये, हा या ठिकाणी इथल्या कार्यकर्त्यांनी, इथल्या पदाधिकारी, इथल्या नगरसेवकांनी जोडलेला धागा आहे. श्वासाची, मैत्रीची, त्यागाची, बंधुत्वाची, समतेची आणि विविध भागातून आलेल्या, परजिल्ह्यातून आलेल्या नागरिकांची एक सुरेखशी माळ गुंफलेली आहे आणि ती आजच्या या कार्यक्रमाच्या अनुषंगाने दिसते. काही वर्षापूर्वी या ठिकाणी दरड कोसळली होती, त्यावेळेला या ठिकाणचे नगरसेवक जगदीशजी बीस, बहादूरजी बीस या ठिकाणी प्रथमतः धावून गेले. त्यांच्या अडचणीला धावून जाणारा जो माणूस असतो तो खऱ्या अर्थानं लोक कधीच त्याला विसरत नाही. ही वस्तुस्थिती आहे आणि ही कटिबद्ध आहे. आणि म्हणून आत्मविश्वासानं सांगावं असं वाटतं की जे जे ज्या ठिकाणी दुःख होतील, ज्या ज्या वेळेला आनंद ज्यावेळेला होईल त्या त्या वेळेला या ठिकाणी त्याचं धागं होण्याचं काम या ठिकाणी या शिवसैनिकाच्या माध्यमातून होईल. आणि खऱ्या अर्थानं आपण ज्या गुणगोविंदाने या ठिकाणी राहत आहे, कसल्या प्रकारचं वादंग या ठिकाणी होत नाही, हाच सगळ्यात मोठा कार्यकर्त्यांचा ठेवा आहे जो तुम्ही या ठिकाणी मिळवून दिलेला आहे.
तसेच या कार्यक्रमावेळी डॉक्टर हिटलर यांनी महिलांच्या मनोरंजनासाठी खेळ पैठणीच्या कार्यक्रमातून असंख्य महिलांसाठी विविध प्रकारचे खेळ सादर केले. या प्रसंगी विजेत्या महिलांना आकर्षक बक्षिसे देण्यात आली. तसेच लकी ड्रॉ पद्धतीने महिलांना पैठणी, प्रथम पारितोषिक विजेत्या महिलेस कूलर, दुसऱ्या विजेत्या महिलेस टेबल फॅन, तृतीय विजेत्या महिलेस मिक्सर तसेच अनेक प्रकारची विविध आकर्षक बक्षिसे महिलांना देण्यात आली. यावेळी अनेक महिलांनी शुभांगी गवते यांच्या कार्याचे कौतुक केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी राम गुलाम दुबे, महादेव पार्टे, सुयोग गोळे, रोहन पवार, संजय तेलंग, दिनेश शिंदे, ऋषी मस्के, सुरेश भानुशाली, सुभाष चव्हाण, सुनील जंगले, शैलेश पाटील, मनोज महाडिक, आनंद जानकर, कमलेश जयस्वाल, अजय गुप्ता व महिला आघाडी कार्यकर्ते पदाधिकारी यांचे मोलाचे सहकार्य लाभले. याविषयी जगदीश गवते यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
आमच्या इलठण प्रभाग क्रमांक 5 इलठणपाडा येथे खरं म्हटलं तर आम्ही महिला दिनानिमित्त आम्ही कार्यक्रम घेतले होते, पण महिला दिन होऊन गेला तरी पण आमच्या महिलांसाठी जे जे कार्यक्रम आहेत ते अजूनपर्यंत चालू आहे. महिला भगिनींचा आम्हाला सगळ्या प्रत्येक विभागातील महिला भगिनींचा सन्मान करायचा आहे आणि त्याचाच एक पार्ट म्हणून इलठणपाड्यामध्ये महिला भगिनींचा सन्मान करण्यासाठी आणि त्यांचे खेळ खेळवण्यासाठी त्यांना एक ह्या त्यांच्या व्यस्त जीवनातून थोडाफार विरंगुळा त्यांना मिळावा आणि त्याचा जे खेळांचा आनंद घेण्यासाठी आजचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम इथे इलठणपाडा येथे आयोजित करण्यात आलेला आहे. खरं म्हटलं तर आमच्या महिला भगिनी असतात, ह्या पुरुष जरी कामावर गेला तरी महिला भगिनी सकाळी मुलांच्या शाळेपासून तर जेवण बनवणं, घरातली सर्व कामं करणं, संध्याकाळ रात्रीपर्यंत या महिला भगिनी घरामध्ये राबत असतात आणि त्यांच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे, त्यांच्यासाठी विरंगुळ्याचे क्षण निर्माण केले पाहिजे. त्याकरता हा आजचा कार्यक्रम येथे राबवण्यात आला. त्यासाठी आमचे सर्व जे युवा सेनेचे पदाधिकारी आहेत, विशेष करून रोहन पवार असेल, सुयोग गोळे असेल, आमचे कुते साहेब आहेत, मयूर बोडेकर आहेत, पवार साहेब आहेत, सुभाष चव्हाण साहेब, पवन पवार आहेत, कपनुरे साहेब आहेत, आमचा ऋषिकेश मस्के आहेत, कमलेश जयस्वाल आहेत, दिनेश शिंदे आहेत, मनोज महाडिक आहेत, सर्व ज्यांचं नाव नाही घेतलं, सुनील यादव आहे, आमचे संजय तेलंग साहेब आहेत, सर्व आमचे पदाधिकारी आहेत, त्यांनी या कार्यक्रमासाठी खास मेहनत घेतली आणि आजचा कार्यक्रम यशस्वी केला. मी त्यांचे सर्व माझ्या सहकाऱ्यांचे मी आभार मानतो.
नेसली मी साडी फॅशनची, घेतला पदर साधा, सुयोगराव माझे कृष्ण, मी त्यांची राधा.
दशरथांच्या पोटी जन्मले राम, राम गेले 15 रुपये आणले 15, 15 रुपयाची घेतली साडी, माहेरी मोडली घडी, नेसली साडी गेले सासरच्या दारी, कमरेला किल्ल्या, उघडली खोली, खोलीला भिंत, भिंतीला कपाट, कपाटावर खाट, खाटेवर गादी, गादीवर उशी, उशीवर परात, परातीत ताट, ताटात वाटी, वाटीत तूप, तुपासारखं रूप, दारी होती तुळस, तुळशीत होता घड्याळ, घड्याळात एक नंबर, राकेश रावांचं नाव घेते, काढा रुपये 100.
मनमन माती उभारल्या भीती हातरले खांब, दशरथाच्या पोटी जन्मले राम, राम गेले 15 रुपये आणले 15, 15ची आणली साडी, मोडली घडी, कमरेला किल्ल्या, उघडले दार, दार दरवाजासमोर कपाट, कपाट शेजारी हंडा, हंड्यावर परात, परातीत भात, भातावर तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, चंद्रभागेला पडला वेडा, चंद्रभागेत नाना परी हवालदार म्हणतोय नाव घे पुरी, नाव काय फुकाचं, ते ते हळदी कुंकाचं, हळदी कुंकाचं भरलं ताट, अशोक पाटील बसले पूजेला, मी समय लावते 360.
एक खुर्ची आणा रे मला इथे.